Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, DR news आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. प्रतिनिधी राहुल गुरव. आपण धाराशिवमध्ये आलो आहोत आणि धाराशिवचा भाग म्हटलं तर आपल्या समोरच म्हणजे लेण्याचा भाग आहे आणि लेण्याच्या समोरच्या बाजूला सामाजिक वनीकरण यांचा एक विभाग आहे आणि या ठिकाणी जर बघितलं तर कमीत कमी 5 ते 6 हेक्टर हे जमीन आहे. तर ह्या जमिनीमध्ये कमीत कमी 2 ते 2,500 झाडं या ठिकाणी लावली गेली आहेत. तर या झाडामध्ये आंबा असेल, चिकू असेल किंवा बेलीची झाडं असतील किंवा लिंबाची झाडं असतील, वडाची झाडं असतील, अशा वेगवेगळ्या प्रकारची झाडं या ठिकाणी लावली आहेत. तुम्ही व्हिडिओ संपूर्ण पहा, तुम्हाला या ठिकाणी लावलेली झाडं पण दाखवतो आणि ह्या विभागाचं हे काम कुणाकडं आहे, याची देखरेख कोण करतंय, झाडाचं अंतर काय आहे आणि हे ठिकाण पहिलं जर बघायचं गेलं तर ते बघूसुद्धा वाटत नव्हतं, पण आता ते ठिकाण बघण्यासारखं झालेलं आहे. त्याचं कारण म्हणजे तुम्ही जे पाठीमागं बघताय, कुठलं झाड 10 फुटाचं आहे, कुठलं झाड 15 फुटाचं आहे आणि हिरवागार निसर्ग या ठिकाणी तयार होणार आहे. त्यामुळे याची चर्चा येथील कामगार असतील किंवा या ठिकाणचे अधिकारी असतील यांच्याकडून आपण घेणार आहोत.
जी भगवत भोयटे, सामाजिक वनीकरण मजूर या पदावर मी काम करत आहे.
हे ठिकाण कुठलं आहे नेमकं?
या धाराशिव लेणी या ठिकाणी जवळच आहे पुरातन. त्या परिसरात त्याच्या जवळच असणारे ही शासकीय जागा आहे उपलब्ध सरकारी.
हां, तर या ठिकाणी किती क्षेत्र आहे आणि झाडाची किती लागण झालेली आहे?
5 हेक्टर क्षेत्रावर 2000 वृक्ष लागवड केलेली आहे.
तर या ठिकाणी कुठली कुठली झाडं लावलेली आहेत आपण?
आम्ही वड, पिंपळ, आंबा, उंबर, कदम वृक्ष आहे, पुन्हा बेल आहे.
बेल आहे, अशी किती प्रकारची झाडं लावलीत म्हणलं या ठिकाणी?
चंदन आहे. 21 प्रकारची झाडं आहेत.
बरं, साधारणतः ही झाडं लावून किती वर्ष झालीत महाराज म्हणलं?
वर्ष नाही साहेब, याला 18 ते 20 महिने झालेले आहेत.
म्हणजे 18 ते 20 महिन्याची ही झाडं आहेत.
हो.
तर झाडं जर बघितली आपण तर कुठलं झाड 10 फुटाचं आहे, कुठलं 15 फुटाचं आहे, कुठलं 20 फुटाचं आहे.
हो.
म्हणजे ही सगळी झाडं एकदाच लागण केली होती का?
हा, एक वेळेसच लागवड.
बरं, मग ह्या झाडाची देखरेख कोण करते या ठिकाणी?
या झाडाची देखरेख करण्याचं काम माझ्याकडेच आहे.
बरं, मग या ठिकाणी मग कामगार म्हणा असतील म्हणा किंवा पाणी देणारे लोक असतील म्हणा, ह्या झाडांना पाणी किती दिवसांनी दिलं जातं?
आहेत, असतात रोज. 15 दिवसाला पाणी दिलं जातं.
बरं, मग या ठिकाणाला तुमचे अधिकारी असतील म्हणा, ऑफिसचे लोक असतील, या ठिकाणाला भेट दिलं, त्यांच्या प्रतिक्रिया काय येतात म्हणलं?
खूप खूप सुंदर. आमचे विभागीय वनाधिकारी करे साहेब आहेत आणि आमच्या तालुक्यांचे असणारे वनक्षेत्रपाल पचरंडे साहेब हे वेळोवेळीला भेट देतात आणि कामाच्या बाबतीतलं काम उत्तम आहे, चांगलं आहे असं त्याच्या माध्यमातून अनेक विभागाची माणसं येतात या ठिकाणी. त्यांनी पण पाहिल्यानंतर आमच्या या कामाबद्दल आणि आमच्या गौरव करतात.
तुमच्या विभागाचा या ठिकाणी असे झाड आहेत का इतर ठिकाणी कुठं आहेत अजून झाडं?
आमच्या विभागातर्फे हा एकच असणारा प्रोजेक्ट आहे.
बरं बरं हां, आणि तो पण सक्सेस आहे म्हणायचं.
फक्त इथला. सक्सेस आहे आणि आणखीन आहेत, भरपूर आहेत. आम्ही अनेक ठिकाणी घनवन म्हणजे घनदाट वृक्ष लागवड केलेली आहे.
बरं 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 कुठल्या कुठल्या ठिकाणी अंदाजे?
तिथं पण असेच रिझल्ट आहेत आमचे. आमच्या वलगुडला आहेत, किनीला आहेत, अनेक ठिकाणी आहेत.
बरं.
आता नवीन आमचं अजून ती लागवड झाली आहेत, लहान आहेत.
एवढ्या सगळ्या कामावरती लक्ष कोण देतं? तुमचं ऑफिस देतं किंवा तुमचे काय अधिकारी असतात त्यांची नावं?
आमचे कर्मचारी आहेत, माझ्यासारखे 4-5 कर्मचारी आहेत.
बरं बरं बरं
आमचे वरी असणारे वरिष्ठ अधिकारी वेळोवेळीला आमच्या त्यांच्या मार्गदर्शनाखाली हे काम उत्तम प्रकारे आम्ही करतो.
धाराशिवच्या वेरूळच्या ज्या लेण्या आहेत त्याच्यासमोर हा तुमचा प्लॉट आहे झाडांचा, बरोबर?
हो.
तर या ठिकाणी आल्यानंतर बघितलं तर मोठमोठी दगड असतील म्हणा किंवा जमीन बरोबर नाही, या ठिकाणची लोक येतात, या ठिकाणी बघतात जातात. पहिली परिस्थिती काय होती आणि आता ते काय म्हणतात तुम्हाला नेमकं?
सर, आता जर पाहिलं तर लोकांना खूप आनंद वाटतो की लोक या ठिकाणी रम्य वातावरणात बघण्यासाठी.
बरोबर.
आणि पूर्वी या ठिकाणी काय होतं, सगळे दगड आहेत, आणि होती हाडोरा होता, तो बिगर कामात हाडोरा असल्यामुळे त्याचा काही फायदा नव्हता. वन विभागाच्या माध्यमातून आमच्या अधिकाऱ्यांनी करे साहेब, पचरणे साहेब यांनी असणारे आमच्याकडे ही जमीन घेतली आणि या 5 हेक्टरमध्ये आम्ही 2000 वृक्ष देशी की ज्याला आम्ही अमृतवन हे नाव दिलेलं आहे.
अमृतवन.
अमृतवन. तर हे अमृतवन असणारं मराठवाड्यातून एकच आमच्या धाराशिवला मिळालेलं आहे आणि त्याच्या माध्यमातून आम्ही सुंदर प्रकारचं काम हे करतो.
नाही नाही, झाडं आम्ही बघितली म्हणलं, अप्रतिम अशी झाडं आली आहेत आणि सगळे एवढ्या उन्हामध्ये सुद्धा हिरवीगार झाडं आहेत म्हणलं. याचं कारण म्हणजे तुम्ही टायमिंगला बघणं म्हणा किंवा पाणी देणं म्हणा किंवा या ठिकाणचे कोण कामगार असतील म्हणा, ह्या लोकांचं जेवढं कौतुक करेल त्याबरोबर तुमच्या ऑफिसचं जेवढं काय कौतुक करेल तेवढं कमीच आहे म्हणलं.
हो हो
परत एकदा तुमचं संपूर्ण नाव सांगा.
माझं नाव तानाजी भागवत भोयटे, मी राहणार रुईभर.
वन विभागातर्फे तुमची कुठल्या पदावरती आहात म्हणलं?
मी वर्ग 4चं पद आहे माझं सर.
वर्ग 4चं का?
वर्ग 4.
बरोबर. आणि खरंच तुमचं काम जेवढं काय बोलेल तेवढं कमीच आहे, तुमच्या विभागाचं बी कौतुक करेल तेवढं कमीच आहे.
या भागातील बातम्यासाठी संपर्क राहुल गुरव, 9689322503. चला तर मग आजच संपर्क साधा आपल्या भागातील बातम्यांसाठी.